त्याची कन्या माझी जननी निश्चळ जैसी भवानी चंपा नामे पुण्यासी स्वामिनी माझी परियेसा. नमिता जनक जननीसी नंतर नमो श्रीगुरूसी झाली मती प्रकाशी गुरुचरण स्मरावया. गंगाधराच्या कुशी जन्म झाली परियेसी सदा ध्याय श्रीगुरूसी एका भावे निरंतर. म्हणून सरस्वती गंगाधर करती संतासी नमस्कार श्रोता तया विनवणी वारंवार क्षमा करणे बालकासी. वेदभासी संन्यासी यती योगेश्वर तपासी सदा ख्याती श्रीगुरूसी तयासी माझा नमस्कार. विनवितेसे समस्तासी अल्पमती आपणासी माझे बोबडे बोलासी सकळ करी अंगीकारा. वामनमात्रा माझी मती नेने काव्य विभूती जैसे श्रीगुरु निरूपती तेने करी संगती. पूर्वापार आमुचे वंशी गुरु प्रसन्न अहर्निशी निरोप देती माते परियेसी चरित्र आपले विस्तारावया. म्हणे ग्रंथ कथन करी अमृतघट स्वीकारी तुझे वंश परंपरी लाभती चारी पुरुषार्थ. गुरुवाक्य मज कानू नेणू मनी नाही अनुमानू सिद्धी पावना पावनविलारू आपण. श्री नरसिंह सरस्वती. त्रिमूर्तीचा अवतार झाला नरसिंह सरस्वती नर कवन जाणे ज्याचा पार श्रीगुरु चरित्र घनवान वर्णू. चरित्र ऐसे श्रीगुरूचे वर्णू न शके वाचे अध्यापन असे श्रीगुरूचे म्हणूनि वाचे. बोलतसे ज्यास पुत्र पोती असे साड त्यासी कथा हे असे गोड लक्ष्मी वसे अखंड तया भुवनी परियेसी. ऐसी कथा जयाचे घरी वाचती नित्य प्रेम भरी श्रियायुक्त निर्धनी नांदती पुत्र फलयुक्त. रोग नाही तया भुवनी सदा संतुष्ट गुरुकृपा करोनिया निसंन्य साता दिनी ऐकता बंधन तुटे जाण. ऐसी पुण्यवान कथा सांगेन एक विस्तारता सायन सावील होय साध्यता सकळ फळ प्राप्त. निदान लादे अप्रियासी तरी कष्ट का साह्यासी विश्वास माझे बोलासी ऐका श्रोते एकचित्ती. आम्हा साक्षी ऐसे घडिले म्हणून विनतसे बळे श्रीगुरु स्मरण ऐसे भले अनुभवावो सकळे. तृप्ती झाल्यावरी ढेकर देते जैसे जेवणावर गुरुमहिमेचा उद्धार बोलती अनुभवरणी.
मी सामान्य म्हणोनी उदार वाहिले माझे वचनी. महिषाख्याच्या मुखीतून मधु केवी ग्राह्य होय. जैसे शिंपल्यात मुक्ताफळ अथवा कापूर कर्दळ. विचारी पा अश्वमुथळ मूळ कवना पास. उत्पत्ती. ग्रंथ कराल उदास. वाकुडा कृष्ण दिसे ऊस. अमृतवत निघे त्याचा रस दृष्टी द्यावी तयावरी. जैसे त्याचे बोलणे ज्यासी चाड गुरु स्मरणे. अंगीकार करना शहाणे अनुभवती एकचित्ते. ब्रह्मरसाची गोडी अनुभवता फळी रोकडी. या बोलाचे आवडी ज्यासी संभवे अनुभव. श्रीगुरुचरित्र कामधेनू ऐकता होय महाज्ञानू. श्रोती करुनी सावधान मनु एकचित्ते परिसासी. श्रीगुरु नरसिंह सरस्वती होते गाणगापुरी ख्याती. महिमा त्याची अद्भुत सांगे ऐका एकचित्ते. तया ग्रामी वसती गुरु म्हणून महिमा असे थोरू. जाणती लोक चहू राष्ट्रू समस्त जाती यात्रेसी. तेथे राहती अरुंधती त्वरित होई फळप्राप्ती. पुत्रादारा धनसंपत्ती जे जे इच्छिल होय जणा. लाभोनिया संतती नामे ठेवती नामकरणी. संतोषरूपे येऊनी पावती चारी पुरुषार्थ. ऐसे असता वर्तमानी नामकरणी संतोषरूपी येऊनी पावती चारी पुरुषार्थ. ऐसे असता वर्तमानी भक्त एक नामकरणी. कष्टतसी अतिगहाणी सदा ध्यान श्री गुरुसी. ऐसा मने व्याकुळती चिंतेने वेळी वेळी बहु. गुरुदर्शनाला जाऊ म्हणत निर्वामानसे निघाला. अतिनिर्वाण अंतःकरणी लय लावोनी गुरुचरणी. जातो शिष्य शिरोमणी विसरोनिया दूत तुषा. निर्धार करुणी मानसी म्हणे पाहीन श्री गुरुसी. अथवा सांडीन देहासी जड स्वरूपे काय काच. ज्याचे नामस्मरण करिता दैन्य हनी हाय त्वरिता. आपण जैसा नामांकिता किन्नर म्हणतसी. देव असे आपुले उणी तरी का भजावे श्री गुरुचरण. परिसा लावता लोहा जाण सुवर्ण केवी होतसी. तैसे तुझे नाम परियेसी माझे हृदय सदा वसे. माता कष्टी सायासी ठेविता लाज कवणासी. या बोलाची हेवा म्हणून धरोनी पहावा. श्री गुरुचरित्र सदा शिवा कृपाळू बासरभूती. अति व्याकुळ अंतःकरणी निंदास्तुती आपुली वाणी. कष्टला भक्त नामकरणी तया होय परियासी. राग श्वेता ओवी बद्ध म्हणावे. आजी पाहुनी पंढरीची गावे, वंदू विघ्नहरा पावे. नमो ते सुंदरा शारदेशी. गुरुची त्रिमूर्ती म्हणते वेदश्रुती सांगती दृष्टांती कलियुगात. कलियुगात ख्याती श्री नरसिंह सरस्वती भक्ताची सारथी कृपासिंधू. कृपासिंधू भक्ता वेद माणकिता तयमूर्ती गुरुनाथा. म्हणून या तयमूर्तीचा गुण तू एक निधान भक्तासी शरण दयानिधी. दयानिधी येती विणवितो मी श्रीपती नेन भावभक्ती अंतकरणी. अंतकरणी स्थिरू नव्हे बा श्री गुरु तू कृपा सागरू पाव देगी. पाव वेगी आता नरहरी अनंता बाळा लागे माता केवी टाके. तू माता तू पिता तुची सखा भ्राता तुची कुळदेवता परंपरी वंशपरी धरुणी निर्धारी. भजतो मी नरहरी सरस्वती विसी सरस्वती नरहरी दैन्य माझे हरी. म्हणून मी निरंतरी सदा कष्ट सदा कष्ट चित्ता का हो देशी आता कृपासिंधू भक्ता केवी होसी कृपासिंधू भक्ता. कृपाळू अनंता त्रिमूर्ती जगन्नाथा दयानिधी. त्रयमूर्ती तू होसी पाळसी विश्वासी समस्त देवासी तुची दाता. समस्त देवासी तुची दाता होसी मागो मी कवणासी तुझ वाचोनिया. तुझ वाचोनिया आता असे कवण दाता विश्वासी पोषिता सर्वज्ञ तू. सर्वज्ञाची खूण असे हे लक्षण समस्ताशी जाण कवन ऐसा. सर्वज्ञ म्हणून विनिती पुराणी माझे अंतःकरण नाही साक्षी. कवण केशापरी असती भूमीवरी जेणे जेची तरी सर्वज्ञ तू. बाळक ताने हे नेने मायबाप कृपा केवी होय माता पित्या दिली वाचूनिया न दे बबे म्हणे असे तुझे म्हणी. सांग मज समस्त महितळी तुम्हा दिली बळी त्यात हो पाताळी बैसविले. सुवर्णाची लंका तुम्हा दिली ऐका तेने पूर्वी लंका कवना दिली. अढळ ध्रुवासी दिले ऋषिकेशी त्याने हो तुम्हासी काय दिले.
निदर्श करोनी विप्रा ते मोदुनिया देता तुम्ही कोणी काय दिले. दृष्टीचा पोषक तूचि देव एक धुंती मी मशक काय देऊ. नाही तुम्ही जरी श्रीमंत नरहरी लक्ष्मी तुझी घरी नांदतसी. येवोनिया आम्हासी तू का मागासी सांग ऋषिकेशी काय देऊ. मातेची वसुंगी बैसोनी बाळ बेगी पसरी मुख स्वर्गी हस्तकांशेसी. बाळापासी माता काय मागे दाता एक श्री गुरुकथा काय देऊ. घेऊनिया देता नाम नाही दाता दयानिधी म्हणता बोलतीसे.